सभापती महोदय, महाराष्ट्राला पुढे जाण्यासाठी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी अनेक मोठे प्रकल्प येत आहेत. त्यातला एक प्रकल्प म्हणजे वाढवण बंदर हा प्रकल्प आहे. मला महायुती सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे, कारण सरकारने आता त्या पुढचा टप्पा पूर्ण करण्याचा संकल्प केलेला आहे. वाढवण बंदराशी राज्यातील अधिकाधिक जिल्हे यावेळी जोडले जातील, त्यावेळेला त्याचा सर्वाधिक फायदा शेतकरी आणि उद्योजकांना होणार आहे. राज्यातलं तिसरं औद्योगिक केंद्र नाशिकला आहे. नाशिकमधले द्राक्ष असतील, युरोप, मध्य पूर्व आशियामध्ये त्या ठिकाणी निर्यात होतात. नाशिक हे भारताचं त्या ठिकाणी वाईन कॅपिटल आहे. नाशिकमध्ये कापड उद्योग आहे. येवल्यातल्या पैठणी साडीलाही जगभरातून मागणी सभापती महोदय आहे. आणि वाढवण बंदराशी नाशिक नवीन महामार्गाने जोडल्यानंतर नाशिकमधील कृषी औद्योगिक उत्पादनांना कमी वेळेत वाढवण बंदराकडे माल पोचणं सोयीचं होणार आहे आणि शेतीमालाचं आणि कृषी उत्पादनाचं नुकसानही त्या ठिकाणी टाळता येणार आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातील तरुणांना रोजगाराच्या संधीसुद्धा या निमित्तानं मिळणार आहेत. सरकारने हा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करावा अशा प्रकारची मागणी या चर्चेच्या निमित्तानं सभापती महोदय मी सरकारकडे करतोय. सभापती महोदय, राज्यातील ग्रामीण भागामध्ये उद्योग आले पाहिजेत अशा प्रकारच्या घोषणा आम्ही अनेक वर्ष ऐकतोय, पण महायुतीच्या सरकारच्या प्रयत्नामुळे आज ग्रामीण भागातील या लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. धुळे जिल्ह्यातील उद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी पहिली जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद काही महिन्यापूर्वी पार पडली. 74 गुंतवणूकदारांनी 1762 कोटीची गुंतवणूक करण्याची तयारी दर्शवली आहे. नवे उद्योग विभागाशी तशा अर्थाचे करारही सभापती महोदय झालेले आहेत. यामुळे धुळे जिल्ह्यात किमान 4291 रोजगाराची संधी मिळणार आहे आणि एक चांगला उपक्रम सरकार राबवतोय. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या चर्चेच्या निमित्तानं विनंती आहे, राज्यातील ग्रामीण भागातील सर्व जिल्ह्यात अशा प्रकारची परिषद आयोजित करण्याच्या सूचना उद्योग विभागाला द्याव्यात, जेणेकरून या माध्यमातून इन्स्पायरिंग डिस्ट्रिक्ट कोणते याचाही आपल्याला त्या ठिकाणी अंदाज सभापती महोदय येऊ शकतो. सभापती महोदय, मुंबईतील काही मेट्रो मार्ग सुरू झाल्यामुळे आता आमच्या भागातील मेट्रो कधी सुरू होईल याची चौकशी आज सर्वसामान्यांकडून होते. जसं की दहिसर DN नगर ते मंडाळे, वडाळा ते कासार वडवली, कासार वडवली ते गायमुख, ठाणे भिवंडी कल्याण, स्वामी समर्थ नगर ते विक्रोळी, अंधेरी पूर्व ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, दहिसर पूर्व ते मीरा भाईंदर, गायमुख ते शिवाजी चौक, मुंबई विमानतळ ते नवी मुंबई विमानतळ, कल्याण तळोजा असे 9 मेट्रो प्रकल्प मार्ग कधी पूर्ण होतील याची सारेजण त्या ठिकाणी वाट बघतायत. मला वाटतं राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी या सर्व विषयावर गतीनं काम करण्यासाठी भूमिका घ्यावी आणि तशा प्रकारची अपेक्षा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून या परिसरातील जनतेची आहे. सभापती महोदय, शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीत पुरवणी मागण्यांवर बोलताना मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. शक्तीपीठ महामार्ग हा राज्यातील उद्योगाला चालना देणारा महामार्ग आहे. यापूर्वी देखील काही प्रकल्पांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांचा विरोध होता, परंतु त्यांना विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारचा मोबदला देऊन त्या ठिकाणी जमिनी घेण्यात आल्याने आज ते प्रकल्प दिमागदारपणे उभे आहेत. मला विश्वास आहे फडणवीस साहेब विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांचं समाधान करतील आणि शक्तीपीठ महामार्गाचं काम सुरू होईल. नव्हे तशा प्रकारचं सुतोवाच शेतकऱ्यांनी सहकार्याचं सुद्धा देवेंद्रजींना नुकताच कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या महामार्गाचा फायदा मराठवाडा, विदर्भ, कोकणातील उद्योगांना त्या ठिकाणी मिळणार आहे आणि महामार्गातील सर्व अडचणी दूर करून हा सर्वांगीण विकासाला चालना देणारा प्रकल्प सुरू व्हावा अशा प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी करतो. सभापती महोदय, मी विशेषतः मुंबईतील गृहनिर्माण या विषय
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.